आपल्या स्किनमध्ये जी टॅनिंग असते, बीबी ग्लो आणि कोरियन पील हे सेम आहे का? हा, नाहीये. काय आहे मग फरक? कोण सांगेल? गिफ्ट कोणालाच नको आहे आज. त्या मॅडमला आणि त्या मॅडमला दोन गिफ्ट द्यायचे आपल्याला. या मॅडम दोघी इकडे. तुम्ही उत्तर दिलं ना, या. हा, कोण सांगेल पण बीबी ग्लो मध्ये आणि कोरियन पील मध्ये काय फरक आहे? बघा, अपडेट राहा. इंस्टाग्राम नुसतेच चालत आहे, फक्त मेकअपच बघताय तुम्ही लोक इंस्टाग्रामवर, बरोबर आहे? हिचा मेकअप छान झाला तिचा, अरे पण ती फक्त टेम्पररी आहे. मेकअप मी सुद्धा करते, makeup artist, best makeup artist आहेत आपल्या इंडियातले, तो विषय वेगळा आहे. पण रोजच्या जीवनात जे तुम्ही करणार आहात ते तुम्हाला करायचंच आहे. Thank you ma'am. मॅमसाठी please clap. बघा, उत्तर देतोय ना.